या पद्धतीने एकदा बनवून बघा वरण, पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकं मस्त होतं. हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण वरण करणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी इथे तूर डाळ उकळायला ठेवली आहे, त्यात आता चिरलेली शेंग घालूया, हे मिक्स करूया. आता हे पाच मिनिटं उकळवून घेऊया. पाच मिनिटांनंतर शेंग शिजली का ते बघूया. शेंग शिजली आहे. आता वरणाला फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर टोप ठेवला आहे, त्यात तेल घालूया. मग कढीपत्ता, लसूण, हिंग, मिरची, कोथिंबीर घालून मिक्स करूया. राई, जिरं घालून मिक्स करूया. हळद, उकडून घेतलेली तूर डाळ व शेंग घालूया. डाळ घालायच्या आधी थोडी मिटून घेतली होती, त्यात आता आवश्यकतेनुसार पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया. आता वरणला उकळी आली आहे, त्यात दोन कैरीची पारम घालूया, मिक्स करूया. आता वरण दोन ते तीन मिनिटं उकळवून घेऊया. तर झटपट पंधरा मिनिटात आपलं वरण तयार झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.